हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व मैत्रिणींनो? नवीन वर्ष जवळ आलेलं आहे आणि आपण सगळेच सगळेच लहानांपासून मोठ्यांपर्यंत संकल्प बनवायला तयार झालेलो आहोत. का मला नवीन वर्षामध्ये काय करायचं आहे, माझ्यामध्ये काय बदल करायचे आहे, कोणतं टार्गेट मला अचीव करायचं आहे, कधी करायचं आहे, अगदी एक तारखेपासूनच माझ्यामध्ये एकदम परफेक्ट हंड्रेड पर्सेंट चेंज कसा होईल, असे सगळे आपण संकल्प करत असतो. हवे संकल्प करायलाच हवे, पण आज आपण संकल्प काय करायचे, कसे करायचे हे तर आपल्या सर्वांना माहीतच आहे, परंतु संकल्प करताना कोणत्या चुका करू नये हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की याचा फायदा होईल. तर आज आपण चुकांवर बोलणार आहोत. अशा कोणत्या चुका आहेत ज्या आपण संकल्प करताना करतो. वर्षाच्या सुरुवातीला आपण दहा बारा भारी भारी संकल्प करतो आणि काही जण एका दिवसात, काही जण एका आठवड्यात किंवा दोन आठवड्यात सगळे गायब असतो. माहीत आहे ना, एक तारखेला वॉक करायला पण किती गर्दी असते, त्यानंतर हळूहळू ती गर्दी कमीच होते. का? कारण आपण संकल्प चुकीच्या पद्धतीने करतो. तर चला कोणत्या चुका आहेत ते बघूयात. सर्वात आधी म्हणजे ह्या ज्या काही बारा मिस्टेक्स मी तुम्हाला सांगणार आहे त्या जर आपण टाळल्या तर तुमचे रिझॉल्युशन्स फक्त कागदावर राहणार नाही, तर ते तुमच्या आयुष्यात सुद्धा उतरतील. चूक नंबर एक, इतरांसाठी संकल्प करणे. गृहिणी सर्वात मोठी चूक काय करता माहिती आहे का? सर्वात पहिले ते स्वतःसाठी संकल्प कधीच करत नाही, ते समोर घरातल्या बाकीच्यांसाठी करतात. म्हणजे मुलांचा मी अभ्यास नीट बघेन, मी रोज नवऱ्याचा टिफिन देईल, किंवा मी त्याला रोज टिफिन देत असेल तर मी त्याला परफेक्ट टिफिन बनवून देईल, मी रोज घर स्वच्छच ठेवेल, मी रोज सकाळपासून ते रात्रीपर्यंत पूर्ण कामांमध्ये बिझीच राहील. असे तुम्हाला संकल्प आपण वेगवेगळ्या पद्धतीचे करतो जे आपल्याला बदलायला अजिबात मदत करत नाहीत. नवीन वर्षाचे संकल्प हे तुमच्यासाठी असले पाहिजेत, तुमच्या हेल्थसाठी, तुमच्या ग्रोथसाठी आणि तुमच्या हॅपीनेससाठी. तेव्हा इतरांसाठीचे संकल्प करण्याच्या आधी सर्वात आधी स्वतःसाठी संकल्प करा. चूक नंबर दोन, खूप मोठे आणि अवास्तव संकल्प एका वर्षात करतो आपण. एक्झाम्पल द्यायचं झालं की मी दररोज दोन तास व्यायाम करणार, मी तीस दिवसात दहा किलो वजन कमी करणार, असे काहीसे संकल्प आपण करतो. ही चूक होते. हे संकल्पना ऐकायला छान वाटतात, पण ते फॉलो करायला, पाळायला अशक्य. कारण आपण गृहिणी आहोत आणि आपल्या दिव दिवसाचं जे कॅलेंडर आहे ना ते आधीच फुल आहे. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत वी आर ऑक्युपाईड, आणि त्याच्यामध्ये आपण संकल्प करतोय की दोन तास व्यायामाला देणार, ते पण पहिल्याच दिवसापासून. कसं बरं शक्य आहे?
बरोबर ना? त्यामुळे ना ह्या ठिकाणी तुम्ही असा संकल्प करायचा नाही की दोन तास व्यायाम करेल मी, रो म्हणजे तीस दिवसात अक्षरशः दहा किलो पंधरा किलो वजन कमी करेल. नो नो नो, हे असे चुकीचे संकल्प करतो आणि मग आपण डिमोटिवेट होतो. रिअलिस्टिक संकल्प आपल्याला करायचे आहेत. आपले गोल्स मोठे असू शकतात, पण त्याच्यासाठी ज्या स्टेप उचलतो ना आपण, त्या सर्वात आधी छोट्या छोट्या स्टेप्सपासून आपण सुरुवात करायची आहे. तिसरी चूक म्हणजे दहा पंधरा संकल्पांची आपण यादीच डायरेक्ट करतो. म्हणजे काय होतं ना, एक वही घेऊन सुरुवातीला आपण दहा बारा संकल्प, जबरदस्त संकल्प लिहितो आपण, इतके भारी भारी. ह्या चुका मी पण केलेल्या आहेत, त्यावरून मी सांगते की पहिल्या आठवड्यात मी असं करेल तसं करेल, अगदी पहिल्या दिवसापासूनच मला असं भारी करायचं आहे. म्हणजे समजा माझ्यामध्ये मला दहा चेंजेस करायचे आहेत आणि दहाच्या दहा चेंजेस मी पहिल्या दिवसापासूनच करणार आहे, हे थोडंसं गणित <laughs> बरोबर वाटत नाही. आणि मग आपण पहिल्या आठवड्यात थोडंफार करतो, दुसऱ्या आठवड्यात अर्ध करतो, तिसऱ्या म्हणजे जानेवारी पंधरा जानेवारी येत पण नाही तोपर्यंत आपण सगळं जैसे थे, जशी मी आधीच्या वर्षात होती तशी आपण होऊन जातो. म्हणून ना गोल्डन रूल काय आहे की पाच ते सहा संकल्प करायचे, जास्त नाही. आणि असे करायचे ना ते रिअलिस्टिक असतील आणि त्यामध्ये सुद्धा मानसिक, शारीरिक, आर्थिक, नातेसंबंध आणि कौशल्य ह्यामधले संकल्प करायचे आणि ते पुरेसे असतात. चौथी चूक आपण करतो ती म्हणजे प्लॅन नसलेले संकल्प. मी वजन कमी करेल, मी इंग्रजी शिकेल, मी शांत राहील, हे संकल्प नाही आहेत, ह्या फक्त इच्छा आहेत. संकल्प कसे असायला पाहिजे की मी वजन कमी करेल असा नाही, मी दररोज पंधरा मिनिट चालणार आहे. मी इंग्रजी शिकेल असा नाही, मी आठवड्यातून दोन व्हिडिओ तरी इंग्लिश इंग्लिशचे बघणार आणि आरशासमोर उभं राहून प्रॅक्टिस करणार. मी शांत राहणार आहे असा नाही. शांत जर तुम्हाला चिडचिड करायची सवय असेल किंवा तुम्हाला रागराग करायची सवय असेल आणि तुम्ही डायरेक्ट एक तारखेपासून मी शांत राहणार आहे, नव्याचे नऊ दिवस तुम्ही शांत राहाल, दहाव्या दिवशी तुम्हाला परत चिडचिड होणारच आहे. मग आपण काय लिहायचं की राग आल्यावर मी पाच मिनिट शांत बसणार आहे, मी पाच मिनटं लिहिणार आहे, असा काहीतरी डीप ब्रिदिंग करणार आहे, असे संकल्प तुम्ही लिहा. कारण विदाऊट प्लॅन संकल्प अर्ध्या वाटेवरच मरतात. तुम्हाला वजन कमी करायचं आहे तर ह्या महिन्यात डिसाईड करा की तुमच्या वजन कमी करण्यासाठी तुम्ही काय करणार आहात. What is your action plan? तुम्ही टायटल देऊन मोकळे होतात, मला हे करायचं आहे ते करायचं, पण कसं, हाव? तुम्हाला वजन कमी करायचं आहे ना, मग तुम्ही डाएटमध्ये काय चेंज करणार आहात, तुम्ही तुमच्या लाईफस्टाईलमध्ये काय चेंज करणार करणार आहात, हे तुम्ही पहिले करा आणि मग तुम्ही ते मला दहा किलो पाच किलो कमी करायचं आहे त्या टार्गेटवर तुम्ही राहा. पण आधी तुम्हाला काय करायचं आहे की कसं आणि त्याच्यासाठी काय मी करणार आहे, ॲक्शन प्लॅन तुमच्याकडे रेडी पाहिजे, तोच आपल्याला या डिसेंबर महिन्यामध्ये करायचा आहे.
पाचवी चूक म्हणजे काय? स्वतःला दोष देणारे संकल्प कधीतरी ना आपण करतो. मी यावर्षी किती चुका केलेल्या आहेत, आता स्वतः बदलायला हवं, हा विचारच टॉक्झिक आहे. संकल्प म्हणजे स्वतःला शिक्षा करण्यासाठी नसतात, तर स्वतःला प्रेमाने सुधारण्यासाठी असतात. मी किती वाईट मी किती वाईट वागलेले आहे या वर्षात, किंवा माझ्यामुळे सगळे ना अनहॅपी आहेत घरामध्ये, मीच सगळ्यांच्या दुःखाला कारणीभूत आहे, आता मी नवीन वर्षामध्ये ना असं करेल, मी नवीन वर्षामध्ये ना आनंदी राहील म्हणजे मग सगळे आनंदी राहील. नाही, तुम्हाला तुमच्या स्वतःसाठी, तुम्हाला प्रेमाने सुधारण्यासाठीच संकल्प करायचे असतात, स्वतःला पनिश करण्यासाठी नाही. सहावी चूक म्हणजे इतरांशी तुलना करून संकल्प करणं. शेजारच्या वहिनी बारीक आहेत, कोणाची तर कविता छान आहे, कोणाचं इंस्टाग्राम परफेक्ट आहे, कोणी इत-, कोणी कार घेतलेली आहे, बाजूच्यांनी कोणी छान कार घेतलेली आहे, तर कोणी काय घेतलेलं आहे, तर त्यांचं आपल्याला कम्पेअर करून ते संकल्प आपल्यामध्ये नाही टाकायचे का हां मा जानेवारी महिन्यामध्ये माझ्याकडे पण फोर व्हीलर माझ्या पण दारात उभी असेल, बघत राहतील ते लोकं, किंवा ती एवढी बारीक आहे का, चल तिच्यापेक्षा जास्त बारीक मी होऊन दाखवते. हे असे संकल्प आपल्याला अजिबात करायचे नाही आहेत, कारण ते टिकणारच नाही आहे. त्यामुळे तुमचं आयुष्य तुम्हाला माहिती आहे, तुमचं फायनान्शियल कंडिशन्स तुम्हाला माहिती आहे, तुमची ताकद तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे इतरांशी तुलना करणारे संकल्पना अजिबात करू नका. सातवी चूक म्हणजे नो ट्रॅकिंग सिस्टम. आपल्याला ना भारी भारी संकल्प करायला फार आवडतात. पहिल्या आठवड्यात फॉलो करतो, मग जीवनाच्या धावपळीत आपण विसरून जातो. मग त्याच्यावर उपाय काय? ते ट्रॅकिंग हा खूप महत्त्वाचा छान मस्त उपाय आहे. तो म्हणजे तुमचं जे काही तुम्ही डिसाईड केलेलं आहे त्याचा ट्रॅक ठेवणं. मग ते कॅलेंडरवर ठेवा, तुमच्या वहीमध्ये ठेवा, किंवा तुमची अशी डेली डायरी जी असेल त्याच्यामध्ये नंबर्स असतील, डेट्स असतील त्याच्यावर ठेवा. म्हणजे टिक करायचे, जर पूर्ण झालं तर रॉंग करायचं, न चुकलं तर क्रॉस करायचं. कारण हे पाहून आपल्याला मोटिवेशन मिळतं. मग तुम्ही कॅलेंडरवर सुद्धा करू शकतात. आठवी चूक म्हणजे घरातले सगळे बदलले की मी बदलेल, असा हा संकल्प कधीतरी आपल्याला असतो. म्हणजे मुलं नीट वागली तरच मी शांत राहील, नवऱ्याने मदत केली तरच मी माझं आरोग्य सांभाळू शकेल. म्हणजे आपण इतरांना सांगतो की तुम्ही उद्यापासून ना मला ह्या कामात मदत करा, किंवा तुम्ही जर शांत बसले ना तरच मी माझं काम करू शकेल. म्हणजे असं हे आपले संकल्पना आपण इतरांवर अवलंबून ठेवायचेच नसतात. मेनली इतरांवर अवलंबून राहणारे संकल्पच आपल्या हातात करायचे नाही, कारण आपला बदल हा शंभर टक्के आपल्याच हातात असतो. मग आपण याच याच्यामुळे नाही झालं, त्याच्यामुळे नाही झालं, हे खापर कोणावरही फोडायचं नाही, किंवा ह्याच्यामुळे मी संकल्प नाही करू शकत आहे, मला घरामध्ये असं असतं म्हणून मी संकल्प नाही करू शकत आहे, हे सगळं नीट झालं की मग मी काहीतरी ठरवेल, हे असं सगळं ना नाही. त्यामुळे घरातले बदलले की मी बदलेल हे असं सोडून द्यायचं आहे. याच्यामुळे फक्त आणि फक्त टाईम वेस्ट होणार आहे, बाकी काही नाही. नववी चूक म्हणजे स्वतःला वेळ न देण्याचा संकल्प.
बऱ्याच वेळा आपण काय संकल्प करतो की मी ह्या वर्षी अजून जास्त काम करेल घरामध्ये, ह्या वर्षी घर अजून परफेक्ट ठेवेल, ह्या वर्षी मी अजून माझ्या घरातल्यांना खुश ठेवायचा प्रयत्न करेल, किंवा माझ्या घरी कधीही कोणी आलं तरी माझं घर टापटीपच कसं दिसेल, त्यांना दिसायला पाहिजे, ह्यासाठी मी दिवस रात्र मेहनत करेल. पण ह्या सर्वामध्ये काय होतं आहे माहिती का, काय होणार आहे, तुमची ऊर्जा संपणार आहे, तुमचं मन थकणार आहे. त्यामुळे असे प्रकारचे संकल्प आपल्याला नाही करायचे. सेल्फ केअरचं रिझॉल्युशन नसेल तर बाकी सगळे रिझॉल्युशन्स अपयशी ठरतात. त्यामुळे ह्या महत्त्वाचा पॉईंट लक्षात ठेवायचा. घर आहे आपलं, घरासारखंच असलं पाहिजे, ते हॉटेल नाही, फाय स्टार हॉटेल नाही. दहावी चूक म्हणजे परफेक्ट राहण्याची धडपड. प्रत्येक दिवस परफेक्ट नसतोच. कधी मूड खराब असतो, कधी तब्येत खराब असते, तर कधी मोटिवेशन झिरो असतं. मग त्या दिवशी संकल्प मोडला, एखाद दिवशी मोडतो, हरकत नाही. पण एखाद दिवशी मोडला की आपण काय करतो, ओ परत एक महिन्याची वेट, एक तारखेची वेट करतो किंवा मंडेचा वेट करतो. नाही, दुसऱ्या दिवशी पुन्हा उठा आणि बस चला परत कामाला लागा. आणि त्यामध्ये पण परफेक्टच आपण ठरवलं आहे तीस मिनिट वॉक, तर एकदम तीसच मिनिट झाला पाहिजे अशी धडपड नका करू. Take it easy. तुमच्या बॉडीला, तुमच्या माइंडला पण थोडासा वेळ द्या नवीन गोष्टींसाठी ॲडॉप्ट होण्यासाठी. चुकी नंबर अकरा, ते म्हणजे जवळच्या लोकांना न सांगणं. आता समजा आपण ठरवलेलं आहे की मी रोज पंधरा मिनिट मेडिटेशन करणार, ठीक आहे, आणि आपण घरातल्यांना सांगितलंच नाही की बाबा मला पंधरा मिनिट मेडिटेशन करायचं आहे, की तुम्ही मला त्या मिनिटामध्ये डिस्टर्ब नका करू. आणि आपण बसलो मेडिटेशन करायला आणि मुलं चार वेळा येत आहेत, डिस्टर्ब करतायत, मग आपली चिडचिड होते, मग आपण त्यांच्यावर नको ते बोलतो, म्हणजे आपली चिडचिड होतेच होते. मग यावेळेस आपण काय करायला पाहिजे की घरातल्यांना सांगायला पाहिजे, ते आपल्याला सपोर्ट करतात की हां, मग मुलांचे वडील पण मुल असतात किंवा घरातले बाकीचे ते सांगतात की तुझी आई आता हे, हे मेडिटेशन करते ना, तर तू पंधरा मिनटं तिला डिस्टर्ब नको करू. नाही करत मुलं, नाही येत रूममध्ये, म्हणजे काय तर सपोर्ट सिस्टीम असला की संकल्प टिकतो. त्यामुळे घरातल्यांना विश्वासात घ्या, सगळ्या गोष्टी त्यांना सांगत चला, तुमचं तुम्ही जे काही ठरवलं आहे ते त्यांना सांगा आणि ते पण सपोर्ट करतील. कारण आता तुम्ही जर घरामध्ये मेडिटेशनला बसणार आहात किंवा तुम्हाला वॉकला जायचं आहे किंवा तुम्हाला व्यायाम करायचा आहे घरामध्ये, तर ह्या गोष्टीमध्ये तुम्हाला काय लागणार आहे, जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील तर त्यांनी आपल्याला डिस्टर्ब करू नये, मग त्यासाठी तुम्हाला तुमच्या घरातल्यां घरातल्यांचा सपोर्ट लागणारच की नाही, मग त्यांना ह्या काही गोष्टी सांगणं महत्त्वाचं आहे. चूक नंबर बारा, ते म्हणजे स्वतःला रिवॉर्ड्स न देणं.
हे बघा, संकल्प तुम्ही कोणताही करा, पण तो जेव्हा तुम्ही प्रत्येक महिन्याला यशस्वीरित्या, सुरुवातीला तर आठवड्याला म्हणेल मी, आठवड्याला यशस्वीरित्या कंप्लीट केला ना, तर स्वतःला एक छोटासा रिवॉर्ड द्यायचा. रिवॉर्ड दिला की मनाला असं वाटतं की आहा, काहीतरी आपण साध्य केलेलं आहे आणि आपल्याला मोटिवेशन मिळतं. जसं लहान मुलांना त्यांनी काही अभ्यास केला की आपण त्यांना चॉकलेट देतो आणि सांगतो की हां, तू हे चांगलं केलं ना म्हणून तुला हे चॉकलेट. आणि मग ते काय करतात की पुढ पुढच्या वेळेस अजून मम्माला आपल्या कसं छान वाटेल ना यासाठी चांगला मस्त अभ्यास करतात. सो रिवॉर्ड स्वतःला न देणं ही एक चूक करायची नाही आहे. तर असे काही चुका होत्या ज्या आपण संकल्प ठरवताना करत असतो किंवा काही आपले संकल्प अयशस्वी ठरतात ना, त्याचे मे बी कारणं ही असू शकतील असं मला वाटतं. तर तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा. आणि ह्यावर्षी पण संकल्प करा, पण लक्षात ठेवा ते संकल्प करताना आपल्याला प्रेमाने, शहाणपणाने आणि वास्तववादी रिअलिस्टिक पद्धतीनेच संकल्प करायचे आहे. कारण संकल्प हे तुम्हाला त्रास द्यायला नसतात, तर ते तुम्हाला उंच न्यायला असतात. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला थोडा पण पटला असेल तर कमेंटमध्ये लिहा की ह्या वर्षी मी माझे संकल्प शहाणपणाने करणार आहे, माझ्यासाठी करणार आहे आणि माझ्या आनंदासाठी, प्रेमासाठी करणार आहे. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा सुंदर गृहिणींचं आयुष्य अजून सुंदर बनवण्यासाठी.